आता मुंबईला येऊन आजचा दुसरा दिवस आहे आता. <laughs> ठीक आहे, हा दिवसभर लय काम केलं. काल आलो रात्री मी काकांच्या घरी जेवायला होतो आणि आमचे काका घनसोलीला राहायला आहेत. दिनूचा आलेला घरी जेवायला ये मला. आता घरी दिनूच्या घरी. काका म्हटलं ना ते इमोशनल माणूस आमचं काका म्हणजे ना लय इमोशनल. म्हणजे कोण मुंबईवरून आलाय, कोण आलाय, काय आलाय, कोणाच्या घरी काय भेटतंय का नाही भेटतंय, ते जेवायला घरी आहे, जेवायला घरी आहे, कंटिन्यू फोर्स जेवायला घरी. आता दिनूचा फोन आला म्हणून काकांच्या घरी जेवायला जातोय. आता घनसोलीमध्ये आहे, आता जातोय काकांच्या घरी जेवायला. बघू जातो काकांच्या. आज गुरुवार आहे, असं पण स्वामी समर्थ वार आणि व्हेज. आणि काका म्हणजे आमचा रॉयल माणूस, जेवायला या जायलाच पाहिजे. दिन्याला म्हणलो नाही येत नाही तरी पण काका. आणि काल पण मी रात्री त्यांच्या घरी जेवलो आणि आता पण चालू आहे मी त्यांच्या घरी जेवायला. आणि बघू पोचते. लई दिवसांना मुंबईचा व्हिडिओ आहे का घनसोलीचा व्हिडिओ आहे. आणि आमच्या गावच्या माणसांना मी लई मिस करतोय. बरं ठीक आहे, चला धन्यवाद.